नमस्कार, स्वागत आहे Tasty Chav With Kavitaमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असे वांग्याचे भरीत. चला तर मग लगेच सुरू करूया. या ठिकाणी मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते कट करून घ्यायचे आहेत. तर मी ते पॅनमध्ये आता चांगले भाजून घेणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट गॅसवरही भाजून घेऊ शकता टोमॅटो. तर आता याला झाकण लावून चांगले मऊ होऊसपर्यंत आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी एक मोठं वांग घेतलेलं आहे. तर वांग हे ताजं आहे आणि कोवळं आहे. तर त्याला आता कट मारून घ्यायचे आहे आणि हे वांग आपल्याला गॅसवर भाजून घेणार आहोत. भाजताना वरून थोडं तेल लावलं की वांग छान खरपूस आणि आतून मऊ शिजते, तसेच वरची साल ही पटकन निघते. त्यामुळे आपल्याला वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं वांग आता भाजलेलं आहे. या ठिकाणी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची. तर या ठिकाणी आपले टोमॅटो हे चांगले आता मऊ झालेले आहेत. तर त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. वांग भाजून झाल्यावर थोडं गार करून घ्यायचे, नंतर साल काढून घ्यायचे आहे, साल काढून टाकायचे आहे. वांग चेक करूनच चमच्याने मॅश करून घ्यायचं. तर अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने तुम्ही मॅश करू शकता. आणि टोमॅटो हे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आता आपल्याला वाटण करायचे आहे हिरवी मिरची आणि लसूण. आणि कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेऊन त्यामध्ये जिरे, हिंग घालायचे आहे आणि जे आपण मिरची आणि लसणाचे वाटण केले होते ते घालून परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला मऊ होण्यासाठी थोडं मीठ टाकायचं आहे. टोमॅटोही टाकून घ्यायचे आता आणि चांगले परतायचं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात वांग्याचा गर घालून सगळे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
आता चवीनुसार मीठ घालून या ठिकाणी तुम्ही लाल तिखटही घालू शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मस्त भरीत तयार झालेले आहे आता आपले. तर बघू शकता, हे भरीत तुम्ही भाकरीसोबत खायला अगदी छान लागते. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि Tasty Chav With Kavitaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.